नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 19 august 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज परत आवक वाढ झाली आणि ग्राउंडवरती जवळपास 7 लाईन या ट्रॅक्टरच्या आणि पिकअपच्या तुम्ही बघू शकता. एवढे जवळपास आज समजा शेडमधील एक अर्धे ते पाऊण लाईन या पिकअपमधील होतील आणि जवळपास ट्रॅक्टरच्या 7 लाईनी झाल्या मित्रांनो. म्हणजे आजची जर आवक धरली तर 800, 900, 1000मध्ये सुद्धा आज नगांची आवक आहे मित्रांनो. आज परत आवकेत वाढ झाली, बाजारभावात काय बदल होतोय ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव. हा व्हिडिओ फक्त पिकअपमधील आहे, तर पिकअपमधील काय बाजारभाव निघता याच्यावरती राहील. आणि 10:30 वाजता आपला ट्रॅक्टरमधील जो कांदा बाजारभावाचा व्हिडिओ तो पण येईल मित्रांनो. आणि जे आजचे बाजारभाव आहे मित्रांनो, कारण आज आवकेत वाढ झाली, जरा बाजारभाव आज पण तसाच राहिला तर 100% बाजारभाव अजून पण वाढतील याचे चान्सेस आहे मित्रांनो. पण आज जर बाजारभाव थोडाफार कमी झाला तर कदाचित आवक वाढ झाल्यामुळे ते होऊ शकतं. तर मित्रांनो, आजची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला 100 किलोसाठीचा, 1 क्विंटलसाठीचा बाजारभावात बघायला मिळणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पहिल्या नगापासून आपण जाणून घेऊ पिकअपमधील, पण मग थोडे हलके भारी माल आधी असतात मित्रांनो, नंतर परत मीडियम क्वालिटी आणि नंतर हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळेल. आणि शेवटला पण आपण सरासरी सांगितली तर शेवटला पण व्हिडिओ बघा. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. लाईव्ह कांदा बाजार आपण जाणून घेणार आहे. पहिल्या क्वालिटीनुसार पहिला नग आहे क्वालिटीचा काय भाव गेला क्वालिटीनुसार तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माऊली किती गेलो? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, मीडियम साईज, क्वालिटी चांगली आहे, लाल कलर. 1526. कुठला आहे दादा कांदा? रवळस. ठीक आहे, 1526 रुपये. हा पण मित्रांनो मीडियम साईज, क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे कांद्याला, खाकी कलर मध्ये, गरवा कलर. काय भाव गेलो दादा?
रॉंग साईडला तिकडं.
1525 रुपये, 15.25. कुठला आहे दादा कांदा? दोडांब्याचा कांदा आहे, 1525 रुपये. कसं काय काका कांदे परिस्थिती काय काय वाटते
वाईट आहे एकदम.
का आता चाळीमध्ये? कसं काय कांदा परिस्थिती या भावात परवडत आहे का आता सध्या?
सडू राहिले मग करण काय काय परवडत आता? निमे सडले हो, काय परवडत?
बरोबर आहे, म्हणजे अजून महिन्यानी 5000 झालं आणि 3000 झालं तरी
काय उपयोग आहे त्याचा? निमे जर सडले तर काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे.
हा,
याच्यावरती काहीतरी व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
सरकारच असं लागलं, काय करतात काय बोल.
ठीक आहे, आता जवळपास तुम्हाला कांदा ठेवून 3-1 महिने होत आले असतील, काहीच परिस्थिती बदल नाही.
4 महिने झाले.
काढले तेव्हा पण हाच भाव सरासरी चालू होता
याच्यापेक्षा 200 रुपये वाढ होते आणि शिवाय वजन नुकसान नाही ना कुठे.
आणि वजन चांगलं भेटलं होतं तेव्हा. बरोबर आहे, ठीक आहे, चालतंय. गाव कोणतं आपलं?
कारण
ओके, धन्यवाद. माऊली काय भाव गेले हो? 1660 रुपये. कुठला आहे कांदा? डाकंब्याचा कांदा आहे मित्रांनो, 1660 रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? बेलाचं. याच्या आधी आणलं होता कांदा? काय भाव गेला होता कांदा?
इकडे पहिल्यांदा आणले का? ठीक आहे. कांदा कसं काय आता चाळीमध्ये अजून कसं काय परिस्थिती कांद्याची? अजून चांगला आहे कांदा. ठीक आहे, धन्यवाद. सुनील दात्रकच्या गावचे आहे का? 15 किती? पूर्ण 1500 राऊंड फिगर 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मुळी आहे कांद्याला. 1500 रुपये, 1500. कुठला आहे दादा कांदा? मानोरीचे. ठीक. माऊली 1450 रुपये, 1450 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे दादा? पिंपळस रामाचे. ठीक. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये रिजेक्शन मध्ये काय भाव गेला दादा? 1400 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो 1400 रुपये. गेला माऊली 1500 पूर्ण 1490 आहे. ठीक आहे, 1490 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा? सुक्या.
1480.
1480. कुठला आहे दादा कांदा? वडाळी नजीकचा आहे. मीडियम साईज मध्ये 1480 रुपये. ठीक आहे दादा.
1500 रुपये.
1500 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, कलर बघू शकता कांद्याचा. 1500 रुपये. कुठले आहे कांदे?
चितेगावचा कांदा.
शेतीगावचे कांदे. मोगरे साहेब किती गेले?
1370.
1370. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1370 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती भाऊ मार्केट?
काय मार्केट वाढल्यासारखं वाटतंय थोडस.
वाढल्यासारखं वाटतंय. ठीक आहे. किती गेला माऊली? 1514. कुठला कांदा आहे? देवरगावचा कांदा आहे मित्रांनो, 1514 रुपये. मीडियम साईज मध्ये कलर बघू शकता कांद्याचा. कोणता आहे बियाणं काका आपलं?
प्रसाद.
प्रसादचं आहे. ठीक. किती गेला माऊली? 1526, 15.25. कुठला आहे कांदा? ब्राह्मण गावचा कांदा आहे मित्रांनो, 1526 रुपये. कलर मध्ये कांदा. कस काय दादा परिस्थिती कांदे सध्याची?
किती कांदे सडत चालले.
कांदे सडत चालले, पण भाव काही वाढा ना अजून. ठीक आहे, चालतंय. इंजेक्शन किती गेलं काका खाद? 350 रुपये. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी कलर बघू शकता. साईज आहे याची 50-55 प्लस साईज आहे कांदा. कलर बघू शकता कांद्याचा. काय भाव गेले दादा?
1651.
1651. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे मित्रांनो, 1651 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे?
Red 4.
Red 4. किती गेला माऊली? 1390 रुपये. Medium size, average quality, average colour, quality बघू शकता कांद्याची. कुठले दादा? हा, नांदुर्डी. 900 रुपये. बारीक गोल्टी मित्रांनो, 900 रुपये गेली. आणि याची काय लावली कांद्याची? 1300. ठीक. काय भाव गेली हो दादा गोल्टी?
300 रुपये.
900?
300.
300 फक्त. अरे खादे का गोल्टीची खादे? ठीक.
गोल्टी चांगली, ती 900ची 800ची बीट मारून ती रिवर्स झाली.
हा का? बारीक गोल्टी आहे. ठीक आहे. बर.
तुम्ही ना याचा एक व्हिडिओ तयार करा.
बोला दादा, काय भाव गेले?
1425 गेली.
1425 रुपये. गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये, कलर क्वालिटी बघू शकता. गोल्टा क्वालिटी 1425. कुठले दादा?
कानाळा.
कांदळाचे. हे किती दिवसापासून ठेवलं तो गोल्टा?
हे 4 महिने.
टिकला का एवढा दिवस?
मग.
ठीक आहे. कांदा आहे का अजून?
मग भरपूर.
बरं, बियाणं कोणतं होतं?
आंबरचं.
आंबरचं बियाणं. किती गेले माऊली?
1625.
1625 farm asset. 1625 रुपये, 1625 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं दादा हे?
येलोरा.
कुठले आहे कांदा?
टॉमटा नाही.
सोमठाण्याचं आहे. ठीक. किती गेले माऊली?
1360.
1360 रुपये, 1360. क्वालिटी बघू शकता गावठीमध्ये मित्रांनो, कोकणी कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
माळ्याचा पडा.
माळेचा पाडा, तालुका साक्री.
साखरी.
ओके. हा पण मित्रांनो पिकअप मधलाच आहे. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव गेले माऊली? 1600 रुपये, 1600, 1600. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा? आडगाव. ठीक आहे. बियाणं कोणतं यायचं? घरगुती बियाणे. 1625 ना? पूर्ण 1600. बरं काका, काय भाव गेले हो?
1596, 1596.
हे दोन्ही पण का?
1596.
बरं, 1596 रुपये, 1600ला 4 रुपये कमी राहील. कुठले कांदे? मुंगसऱ्याचा कांदा आहे. 1596 रुपये, 1600ला 4 रुपये कमी. हा पण 1596. मुंगसऱ्याचेच आहे का?
मुंगसऱ्याचे.
बर बर.
काय नाही माहिती.
किती गेले हो दादा? 1460 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1460 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1460. कुठले दादा कांदे? चितेगाव. ठीक आहे, 1460. माऊली, काय भाव गेले? 15.25. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 15.25 रुपये. कुठले कांदे? दारणा सांगवी. बर. हा पण सुपर क्वालिटी मध्ये कलरफुल कांदा आहे मित्रांनो. कलर साईज डबल पत्ती मध्ये. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस.
1641.
कुठला कांदा?
महासाकोरे.
माळसापर. बियाणं कोणते दादा हे? पुन्हा फुरसुंगी. किती गेले? 14 1655, 1655 रुपये, 1655 rupees.
1655.
Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठले दादा कांदे?
वडाळी
वडळी भुईचे. काय परिस्थिती वाटते कांदे सध्याच्या आता?
कांदे व्यवस्थित आहे अजून.
अजून चांगले, दर वाढायला पाहिजे भाऊ.
दर वाढायला पाहिजे.
याच्या आधी विकले होते काही तुम्ही?
हा, विकले होते.
काय भाव विकले होते?
शनिवारी 1699 गेले.
ठीक आहे, 1700 रुपये गेले जवळपास. ओके, आज किती गेले? 16 ओके, धन्यवाद.
55.
बियाणं कोणतं याचं?
अंबर आहे.
अंबरचं. काका, काय भाव गेले हे? किती गेले? 1400 रुपये जायले. वरती काहीतरी समथिंग. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज क्वालिटी, थोडा रिजेक्शन मध्ये कांदा आहे. काय भाव गेले माऊली?
1581.
1581 रुपये. कुठला आहे कांदा? नारायणगाव. धारणगाव. ठीक आहे.
लांबून येतील का?
बर, नारायणगाव इकडे पण आहे ना?
निखाडे असं तुम्ही नारायणगाव म्हणजे कुठे काय टमाटे आहे का?
नाही ना, इकडे आहे ना नारायणगाव, चांदवड मध्ये नारायणगाव आहे. मग.
हा, मी म्हणते नारायणगाव.
बर, काय भाव गेले आपले?
सांग रे.
1600 रुपये. कुठला कांदा आहे? धारणगावचा आहे मित्रांनो.
बर, कोणतं बियाणं लावलं होतं आपण?
हे घरचंच आहे.
कांदा बियाणं म्हणजे आता कसं काय कांद्याची परिस्थिती कसं काय चाळीमध्ये?
लागले थोडी थोडी खराब व्हायला.
खराब व्हायला लागली. ठीक आहे. याच्या आधी काही विकले नाही का अजून?
चालेल विक्री.
किती किती हायेस्ट किती घेतला मग?
हायेस्ट म्हणजे याच्या अगोदर सुरुवात केली ना, 1700 रुपये हायेस्ट गेलेला अगोदर.
बर, त्याच्यावरती अजून काही गेले नाही.
नाही,
बरं, आज तर त्याच्यापेक्षा कमी गेले.
हा, आज त्याच्यापेक्षा.
बरं, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
पावली किती गेले हो? मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. 16 किती?
16.
30. कुठला कांदा आहे?
दावसवाडी.
दावचवाडीचा कांदा आहे, 1630 रुपये. क्वालिटी कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये 1630. बियाणं कोणतं आहे दादा?
अनुराधा.
अनुराधा. माऊली किती गेले हो? काय भाव गेले? 1500. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये, कलर मीडियम साईजमध्ये, नांदुर्डी. किती गेले हो दादा?
नाही घ्यायचं सांगितलं, हे बघ, 120 सांगितलं.
14.5.
14.5 रुपये. कुठला आहे कांदा?
कानावर.
बर, फुली काय भाव गेले हो?
1461.
1461 रुपये. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? शिरवाडे. काय भाव गेले काका? 1614 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा कलर क्वालिटी चांगली आहे. कलर बघू शकता कांद्याचा. बियाणं कोणतं दादा हे? प्रशांत. गाव कोणतं आपलं? वावी. हे किती गेले दादा? काय भाव गेले? 1580 रुपये. 1600ला 20 रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1580 रुपये. कुठले दादा कांदे? शिरवाडे. नमस्कार माऊली. 1500 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1500. क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, 1500 रुपये गेला. कुठला आहे दादा कांदा? ब्राह्मणगाव. ठीक. 1330. ठीक आहे, 1330 रुपये, 1330 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, गोल्टा साईज मध्ये 1330 रुपये. फुले किती गेले? 1500. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये. काय परिस्थिती वाटते काका आजची मार्केटची?
कमीची परिस्थिती.
कमीच आहे. ठीक आहे, चालतंय. गाव कोणतं आपलं? साकोरे. काय गेला गोल्टा?
1380.
1380 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, 1380 रुपये, 1380, 1400ला 20 रुपये कमी. कुठले दादा?
करंजाळी.
करंजाळी. 1400. 1400. ठीक आहे, पूर्ण 1400. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, 1400. कुठला आहे कांदा? पावली 1600. ठीक आहे, 1600 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे दादा कांदा? शिरसगाव. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं सर? घरगुती. काय बघले माऊली? 15.5, 1551 रुपये. कुठला आहे कांदा? जोपूर, देवपूर. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका? पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. ठीक. धन्यवाद. किती गेले दादा?
1640 रुपये, 1640. कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1640. कुठला आहे दादा कांदा, कुठला आहे? बियाणं कोणतं आहे याचं? प्रशांत. प्रशांत, ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे पिकअपमधील कांदा बाजाराव आपण बघितले. जवळपास पहिले शेडमधील कांदा बाजाराव पिकअपचे. तर कांदा बाजाराव परिस्थिती आहे मित्रांनो, परिस्थिती चांगली आहे, म्हणजे काही एवढी डाऊन पण नाही. आज आवक वाढ आहे, तरी पण आजचे जवळपास 15-16 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजाराव जाऊ राहिले. सरासरी मित्रांनो 14.5पासून पुढंच 15, 15.5, 16 रुपयेपर्यंत चांगले चांगले माल जाऊ राहिले. गोल्टाची परिस्थिती मित्रांनो बरी आहे. गोल्टा आहे तीच रेंजमध्ये जवळपास 1400 रुपयेपर्यंत गोल्टी गोल्टा विकू राहिला. तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, 10:30 वाजता आपला ट्रॅक्टरमधील पण कांदा निलावाचा व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.